मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. नाशिक महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून सातपूर परिसरामध्ये आता अफवांचा बाजार सुरू झाला आहे. ही पहा एक आणखी एक अफवा.
हो हो हो
नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम जोरात सुरू आहे आणि माजी नगरसेविका आणि सध्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या सौ पल्लवी स्वप्नील पाटील या उद्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार असे बोलले जात आहे.
आणि ते मिसळ ठेवायला वगैरे. काय द्यायचं?
श्रीयुत स्वप्नील भगवानराव पाटील हे आपल्या सन्मानच्या कार्यालयात आलेले आहेत. स्वप्नील, नेमकं खरं काय? अफवा पसरवतोय कोणी?
कोणी अफवा पसरत असेल ह्या बाबतीत मला काही माहीत नाही आणि माझं कोणाशी बोलणं झालेलं नाही.
आणि मग भाजपा प्रवेशाचं काय?
तर भाजपा प्रवेशाचा तसा कोणत्याही प्रकारचा माझी कोणाशी चर्चा झालेली नाही आहे.
मग आता हे पुढे सोडायचं काम आहे काय?
ही चर्चा चालते राजकारणात, अशा चर्चा होत असतात.
अच्छा.
त्याला किती महत्त्व द्यायचं हे आपण ठरवायचं असतं.
अच्छा, म्हणजे हा सगळा अफवांचा बाजार आहे. हां, ठीक आहे सर, धन्यवाद. सन्मान वस्तुस्थिती पडताळतो आणि मगच बातमी प्रसिद्ध करतो.
नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम जोरात सुरू आहे आणि माजी नगरसेविका आणि सध्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या सौ पल्लवी स्वप्नील.
तुमचा सन्मान विश्वासाचा सन्मान, नो अफवा, वस्तुस्थिती. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.